युवा चेतना फाउंडेशन, sonai येथील पसायदान आनंदवन सेवाभावी संस्था, आर्ट ऑफ लिव्हिंग, त्याचप्रमाणे यशवंत सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने पंढरपूर स्वच्छता अभियान नुकतेच संपन्न झाले. आषाढी वारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी साधारण तीनशे ते तीनशे पंधरा लो पंधरा युवक पंढरपूरच्या स्वच्छता अभियानकरता रवाना झाले होते. तेथील नगरपालिकेच्या वतीने पासष्ट एकर वाहनतळ परिसर व चंद्रभागा भागेचा परिसर स्वच्छता अभियानकरता देण्यात आला होता. यामध्ये सर्व युवकांनी मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान करून खरोखर पंढरीची वारीचा अनुभव आणि आनंद या निमित्ताने घेतलेला आहे. पंढरपूरचे वारी हे अनेक भक्त करतात, वारकरी करतात आणि आपला एक वर्षाची एनर्जी त्यांना या वारीतून मिळते. आणि खरोखर आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि चेतना फाउंडेशनच्या वतीने गेल्या अकरा वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि या अकरा वर्षामध्ये खूप काही मिळवलं, कारण पंढरीचं दर्शन या स्वच्छतेवारीमध्ये निश्चितच आहे. मनाची स्वच्छता हीच हीच खरी स्वच्छता असं या ठिकाणी समजलं जातं. आणि खरोखर तीनशे पंधरा युवकांनी या चंद्रभागेचा परिसर असेल, पासष्ट एकर वाहनतळ परिसर असेल, या ठिकाणी प्लॅस्टिक, चहाचे कप, कपडे, त्याचप्रमाणे टाकून देण्यात आलेले अन्न हे सर्व उचलून त्या ठिकाणी स्वच्छता अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात आलेले आहे. या उपक्रमाचे अमर कळमकर हे प्रणेते असून त्यांनी या सर्व साधकांना सूचना दिल्यानंतर हा उपक्रम स सकाळी सात वाजता सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे आर्ट ऑफ लिव्हिंगचे ॲडव्होकेट सुनील गडाख यांनी आज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात आला.
आज आम्ही पंढरपूर येथे आर्ट ऑफ लिव्हिंग, यशवंत सामाजिक प्रतिष्ठान आणि पसायदान आनंदवन सेवाभावी संस्था sonai यांच्या वतीने इथे स्वच्छता मोहीम राबवत आहोत. गेल्या अकरा वर्षापासून आम्ही या इथे स्वच्छता मोहीम राबवत आहे. स्वच्छता मोहीम राबवण्याचा एकच उद्देश आहे की इथे चंद्रभागेमध्ये जी काही घाण कचरा आहे, कपडे असतील, चपला असतील किंवा इतर वस्तू असतील, हे काढण्याचं काम आम्ही इथं करतो. वाखरी तळ आहे, जिथं पासष्ट एकर तळ आहे, तिथं जे काय रावट्या बसतात त्या रावट्यांचं जे साम्राज्य, घाणीचं साम्राज्य आहे ते पण स्वच्छ करण्याचं काम आम्ही इथे गेल्या अकरा वर्षापासून करतोय. आमचा या स्वच्छतेपासून एकच उद्देश आहे की मनाची जशी स्वच्छता करतो तसं आपले इथं स्वच्छता केली म्हणजे आपली मनाची पण स्वच्छता होती आणि या स्वच्छतेमध्येच आम्हाला खरा पांडुरंग इथं भेटतो आणि त्याचा आनंद जो आहे तो आम्हाला सर्वांना मिळत असतो. जय गुरु.
युवा चेतना फाउंडेशन, यशवंत सामाजिक प्रतिष्ठान, आर्ट ऑफ लिव्हिंग आणि पसायदान आनंद सेवाभावी संस्था संस्थेच्या वतीने आज पंढरपूर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यामध्ये पासष्ट एकर परिसर, नदी परिसर, पत्राशेड चाळ या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छतेचा सर्वांनी आनंद घेतला. आनंद यासाठी की ज्यावेळेस सगळी स्वच्छता होत होती त्यावेळेस सगळ्यांनाच चांगलं वाटत होतं आणि पांडुरंगाचं दर्शन या स्वच्छतेमध्येच होत होतं. आज आम्हाला यातच एक पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. जय गुरुदेव.
सायंकाळी सर्वांनी भगवान विठ्ठलाचे दर्शन घेऊन सोनईकडे प्रस्थान केले. पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेच्या वतीने पुढील वर्षी पंढरपूर येथील पाच आश्रम किंवा मठामध्ये वृक्षारोपण करण्याचा संकल्प यावर्षी करण्यात आलेला आहे आणि पुढील वर्षी याहीपेक्षा जास्ती युवक यामध्ये निश्चित सहभागी होतील आणि हा जो यज्ञ आहे स्वच्छतेचा हा अधिक फुलत बहरत जाईल असे या निमित्ताने वाटते. पत्रकार विनायक दरंदले, दैनिक सकाळ बातमीदार, sonai.